amravati शहराच्या धार्मिक आणि सामाजिक जीवनात आज एक उत्साही अध्याय जोडला गेला. महाशिवरात्रीचा उत्साह आणि महादेवाप्रती असलेला श्रद्धा एकत्र येऊन आज महाबली विश्वनाथ कावड ग्रुपच्या वतीने भव्य कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. तीर्थक्षेत्र रेवसा येथून सुरू झालेल्या या यात्रेनं संपूर्ण amravati नगरीला डीजे आणि ताशांच्या गजरात दुमदुमून टाकले. हजारो शिवभक्तांनी या यात्रेत मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला आणि भक्तमय वातावरणाची अनुभूती दिली. amravati तील ही भव्य कावड यात्रा म्हणजे केवळ धार्मिक सोहळा नव्हता, तर ती होती श्रद्धा, एकता आणि सामूहिक उत्साहाचं प्रतीक. डीजे आणि ताशांच्या गजरात हर हर महादेवच्या जयघोषात निघालेली ही यात्रा अनेकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरली. तीर्थक्षेत्र रेवसा येथून सुरू होऊन सातुर्णा येथे यात्रेचा उत्साहात समारोप झाला. महाबली विश्वनाथ कावड ग्रुपच्या या यशस्वी आयोजनामुळे amravati शहरात एक सकारात्मक आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे.